नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. Rotary club of तळेगाव दाभाडे city, rotary club of Talegaon MIDC व रोटरी क्लब ऑफ मावळ या तीनही क्लबच्या संयुक्त विद्यमाने येत्या वर्षासाठी म्हणजेच रोटरी इयर 2024-25 साठीच्या संचालक मंडळाचा ट्रेनिंग प्रोग्राम रविवार दिनांक 23 जून रोजी
जैन इंग्लिश स्कूल येथे सकाळच्या सत्रात पार पडला. या कार्यक्रमासाठी तीनही क्लबचे संचालक मंडळाचे सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. रोटरी क्लब ऑफ मावळचे अध्यक्ष रोटेरियन सुनील पवार यांनी मीटिंग कॉल टू ऑर्डर केल्यानंतर नॅशनल अँथमने कार्यक्रमाची सुरुवात झाली. रोटरी क्लब ऑफ तळेगाव दाभाडे सिटीचे आगामी अध्यक्ष रोटेरियन किरण ओसवाल यांनी उपस्थितांचे स्वागत केले. रोटेरियन गणेश कुदळे यांनी ALF म्हणजेच असिस्टंट लर्निंग फॅसिलिटेटर अंतर्गत रोटरीविषयी माहिती दिली. आगामी वर्षात क्लबचे कामकाज ज्या प्लेइंग 11 थीमनुसार होणार आहे, त्या संदर्भात रोटेरियन मनोज अगरवाल, रोटेरियन विल्सन सालेर, रोटेरियन सचिन मोरे या डिस्ट्रिक्ट टीमने मार्गदर्शन केले. यावर्षी youth activities, छत्रछाया, anemia identification and prevention, setting up new RCC, family kit, Asmita, daughter empowerment project, rotary की स्मार्ट पाठशाला, अंगणवाडी, दृष्टी, cataract operation, cycle donation, my city my promise या 11 घटकांचा समावेश असणार आहे. RI citation संदर्भात रोटेरियन संतोष गिरंजे यांचे तर CSR संदर्भात रोटेरियन रामदास जैन यांचे मार्गदर्शन लाभले. अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात पार पडलेल्या या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रोटेरियन दिलीप पारेख यांनी केले. या कार्यक्रमादरम्यान चालू वर्षातील शेवटच्या आठवड्यात होणाऱ्या ॲक्टिव्हिटीज तसेच आगामी वर्षातील गोल या संदर्भात अनेकांनी मार्गदर्शन केले. रोटरी क्लब ऑफ तळेगाव MIDCचे आगामी अध्यक्ष रोटेरियन मिलिंद शेलार यांनी उपस्थितांचे आभार मानले. सकाळी 9 वाजता चहा नाश्त्याने सुरुवात झालेला हा कार्यक्रम दुपारी 1 वाजेपर्यंत सुरू होता. या ट्रेनिंग प्रोग्राममुळे सर्व संचालक मंडळांना नक्कीच फायदा होणार आहे व भविष्यात तळेगाव मावळ परिसरातील पाचही रोटरी क्लब मिळून अशा प्रकारचे कार्यक्रम आयोजित करू, असा संकल्प सर्व संचालक मंडळातर्फे करण्यात आला.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.